विक्रम ईर्ष्येने आणि अनुवर राग असल्यामुळे तिला जबरदस्तीने आपल्या गाडीत बसवतो. अनु म्हणाली, मला घरी जायचं आहे, मला सोडा. अनु गाडीतून उतरण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत विक्रम ड्रायव्हिंग सीटवर बसून दरवाजे लॉक करून टाकतो. अनु म्हणाली, विक्रमजी, दरवाजा उघडा, मला घरी जायचं आहे, प्लीज समजून घ्या. पण विक्रम तिचं काहीच ऐकत नाही. तो गाडी वेगाने चालवत तिला त्या गार्डनमध्ये घेऊन जातो जिथे ते आधी गेले होते, कारण तिथे फारसं कोणी नसायचं. तिथे पोहोचल्यावर विक्रम गाडीतून उतरला आणि अनुच्या बाजूचा दरवाजा उघडून तिला बाहेर काढलं. तिला गाडीला टेकवून उभं केलं आणि दोन्ही हात तिच्या दोन्ही बाजूंना ठेवले. इतक्या दिवसानंतर विक्रम इतक्या जवळ आल्यामुळे त्यांच्या मिलनाचे क्षण अनुच्या डोळ्यासमोर येतात. त्याच्या श्वासांचा उष्ण स्पर्श होताच अनुचा श्वास थांबला आणि तिने डोळे मिटून घेतले. डोळे उघड, विक्रम खूप रागाने म्हणाला. त्याच्या आवाजातील राग ऐकून अनु घाबरली आणि अलगद डोळे उघडले. विक्रम तिच्याकडे गंभीरपणे पाहत होता, ज्यामुळे अनुची नजर खाली झुकली. विक्रम म्हणाला, इकडे बघ. अनुने हळूच वर बघितलं तेव्हा त्याने थेट प्रश्न विचारला, माझ्यापासून दूर का पळतेस? अनु घाबरत म्हणाली, मी काय केलं सर? विक्रम रागाने म्हणाला, तुला काय झालंय? तुला इतकंसंही कळत नाही? काय करत आहेस? तुला सगळं माहीत असूनही अनोळखी का वागतेस? मला सांग, काय झालंय? माझ्याशी बोलणं का टाळतेस? अनु घाबरून म्हणाली, असं काही नाहीये सर. विक्रम ओरडला, अनु, माझं संयम फारच कमी आहे, मला जास्त राग आणू नकोस. मी खरंच काही नाही केलं सर, मी असं का करेन? मग मला स्वतःशी बोलायला संधी का देत नाहीस? का माझ्यापासून लांब राहतेस? मी कॉलेजला शिकायला येते सर, कोणाशी बोलायला नाही. आणि आपण म्हणता की मी दूर पळत आहे, पण मी कधी तुमच्याजवळ होते का, की आता दूर गेली आहे? तुम्ही माझ्याशी अशी वागणूक का करत आहात? अनुने थोडी हिंमत करत उत्तर दिलं. अनुचं बोलणं ऐकून विक्रम संतापला आणि कारवर जोरात मुक्का मारला. अनु खूप घाबरली आणि रडत त्याच्याकडे पाहू लागली. विक्रम म्हणाला, का न समजण्याचं नाटक करत आहेस? काय माझ्याकडे कामं नाहीत का? मी रोज तुझ्या मागे का फिरतोय तुला इतकंसंही कळत नाही का? मी तुझ्याशी बोलतोय का, तुझ्या मागे लागलोय, तुला अजिबात अंदाज नाही का? हां? अनु हुंदके देत रडत होती. विक्रम म्हणाला, आधी हे रडणं थांबव, नाहीतर यावेळी मार खाशील सांगतोय. अनुने रडत डोळे वर केले आणि संतापाने विक्रमकडे पाहिलं, पण डोळे पुसत ती रडत राहिली. इतक्या रागातही अनुचा चेहरा पाहून विक्रमला हसू आलं. तो हळू आवाजात म्हणाला, मी तुला का फॉलो करतोय हे तुला खरंच समजत नाहीये का? अनुने नाहीमध्ये मान हलवली. विक्रम म्हणाला, मग मी तुला सांगू का? अनु पुन्हा म्हणाली, नाही. मग तू माझी वेदना कशी समजशील? अनु, तू मला वेडं बनवत आहेस. जर तू माझ्याशी बोलली नाहीस तर मला वाटतं मी नरकात जगतोय. थोडं बोल ना माझ्याशी, माझ्यापासून दूर राहू नकोस. समजतंय का तुला मी काय म्हणत आहे? नाहीतर मार खाशील.
अनु हुंदके देत म्हणाली, मला घरी जायचंय, उशीर होतोय, आई ओरडेल. विक्रम संतापून म्हणाला, तुझ्या त्या आईला खड्ड्यात गाडलं पाहिजे. तुझ्यामध्ये काही भावना आहेत की नाही? मी इथे बोलतोय आणि तू तू काय करत आहेस? आईचा बहाणा करतेस रोज, पण माझ्यासाठी चार शब्द नाही ऐकू शकत. अनु पुन्हा नाही म्हणाली. हे देवा, तू गप्प का आहेस? तोंड नाही आहे का बोलायला? का मला असं तडपवतेस? नको त्रास देऊ इतका. इतकं बोलून तो शांत झाला. थोडा वेळ शांत राहून त्याने आपलं राग आवरलं आणि म्हणाला, तुला घरी जायचं आहे एवढंच ना? अनुने मान हलवून होकार दिला. ठीक आहे, आधी हे रडणं थांबव आणि हे पाणी पिऊन घे. मी तुला घरी सोडतो. असं म्हणत त्याने कारमधली पाण्याची बॉटल अनुच्या हातात दिली. अनुने रडत रडत बॉटल घेतली. थोडं पाणी पिलं आणि थोडं चेहऱ्यावर शिंपडलं. मग ओढणीने चेहरा पुसून विक्रमकडे पाहिलं. जणू म्हणत होती, आता आपण जाऊया का? विक्रम म्हणाला, तुला घरी जायचं आहे पण माझ्याशी बोलायचं नाहीये ना? अनु काही बोलली नाही. तो म्हणाला, ठीक आहे, बघतो मी तू किती दिवस असं राहतेस. त्याने तिला ओढून घेतलं, एकदा घट्ट मिठी मारली आणि ड्रायव्हिंग सीटवर बसला. विक्रमने मिठी मारल्यावर अनु दचकली आणि विचार करू लागली. मी आपल्या दोघांमध्ये जे झालं ते विसरण्याचा प्रयत्न करत होते, पण सर, आपण पुन्हा असं करून मला त्या सगळ्यांची आठवण करून देत आहात. अनु अजून गाडीत बसली नव्हती म्हणून विक्रमने हॉर्न वाजवला. त्या आवाजाने अनु दचकली आणि येऊन त्याच्या शेजारी बसली. त्यांचा प्रवास शांततेत पार पडला. विक्रमने अनुला तिच्या गल्लीतल्या टोकाशी उतरवलं. अनु हळूच खाली उतरली. एकदा विक्रमकडे पाहिलं आणि घरी गेली. विक्रम अनुला जाताना पाहून मनात म्हणाला, तू कितीही नाटकं कर, शेवटी माझीच होशील. तोपर्यंत जसं राहायचंय तसं राहा, नंतर तुला दाखवतोच. असं म्हणून तो निघून गेला. घरी जाऊन अनु आपल्या खोलीत गेली. दरवाजा बंद करून खाली बसली आणि फुटफुटून रडू लागली. का मला इतकं त्रास देताय? जर मी बोलत नाही तर तुम्ही दूर राहू शकत नाही का? अनु मनात विचार करत होती. आता मी काय करू देवा? थोडा वेळ रडून तिने डोळे पुसले आणि घरातलं सगळं काम आवरलं. जेवणही बनवलं. सगळ्यांची जेवणं झाल्यावर ती आपल्या रूममध्ये बसून अभ्यास करत होती, पण तिचं अभ्यासात अजिबात मन लागत नव्हतं. ती गहन विचारात डुबलेली होती आणि विचार करता करता झोपून गेली. दुसऱ्या दिवशी कॉलेजला आल्यावर श्रेयाने जबरदस्ती अनुला बाहेर खेचलं आणि विचारलं, तुला काय झालंय अनु? तू असं का वागत आहेस? आमच्याशी बोलत का नाहीस? अनु म्हणाली, मी ठीक आहे श्रेया. तुम्ही लोक असा का विचार करत आहात मला समजत नाही. मागे उभ्या असलेल्या विक्रमने श्रेयाला इशारा केला की आता काही विचारू नकोस. त्यामुळे श्रेया शांत झाली. जयने त्याला विचारलं, काय झालं भाई? तुझ्या बहिणीला असे इशारे का करत आहेस? विक्रम म्हणाला, काही नाही यार, तुझ्या बहिणीला फारच चरबी चढली आहे म्हणून नाटक करत आहे, आमच्याशी बोलत नाही. जयने विचारलं, काय झालं? काय केलंय अनुने? विक्रम म्हणाला, जा, जाऊन तिला विचार, कदाचित तुला सांगेल. जय उत्तरला, जी गोष्ट तिने तुला नाही सांगितली ती मला काय सांगेल भाई? विक्रम म्हणाला, हो ना, तर मग गप्प बस आणि क्लासमध्ये जा. इकडे अनु आणि श्रेया क्लासमध्ये गेल्या. कॉलेजचे दिवस हळूहळू जात होते आणि शेवटी फायनल परीक्षा आल्या.
असे तीन वर्षे संपून गेले होते. कॉलेज संपताच महेंद्रजी वाट पाहत होते की विक्रम ऑफिसची जबाबदारी सांभाळेल. पण विक्रमच्या मनात वेगळंच चालू होतं. त्याला यूएसमधल्या ब्रँचमध्ये काही दिवस नोकरी करायची होती. आता पाहायचं होतं की महेंद्रजी त्याला मान्यता देतात की नाही. विक्रमच्या बॅचमधल्या सगळ्यांनी फायनल परीक्षा नीट दिल्या. या दरम्यान वैशांकनेही अनुला पटवण्याचा प्रयत्न केला. शेवटच्या परीक्षेनंतर तो अनुला भेटला. वैशांक म्हणाला, काय झालं अनु, मी जे म्हणालो त्याचं काय केलंस? एकदा तरी माझं प्रपोजल स्वीकार ना. तुला घरची राणी बनवून ठेवीन. प्लीज अनु. अनु म्हणाली, मला यात काहीच इंटरेस्ट नाही आहे वैशांकजी, प्लीज मला पुन्हा त्रास देऊ नका. असं म्हणत ती तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी प्रिन्सिपलने सर्वांना कॉलेजला बोलावलं होतं, कारण सिनियरसाठी पार्टी ठेवली होती. अनु जायच्या मूडमध्ये नव्हती, पण जेव्हा तिला सांगितलं की हे कंपल्सरी आहे तेव्हा ती हळूहळू तयार होऊ लागली. संध्याकाळी अनुनं निळ्या मोरपंखी आणि सिल्वर रंगाची साडी घातली होती. साधा कंबरपट्टा, साधा हार, हातात सिल्वर रंगाच्या बांगड्या आणि केस मोकळे सोडले होते. ती खूपच सुंदर दिसत होती. संध्याकाळी कॉलेजला जायचं होतं म्हणून अनु बसने न जाता ऑटोने कॉलेजला गेली. कॉलेजमध्ये सगळे स्टायलिश ड्रेसमध्ये छान दिसत होते आणि फंक्शनमध्ये सहभागी झाले होते. आपले विक्रम बाबू मात्र कायम अनुचाच शोध घेत राहायचे. त्या दिवशीही तो अनुची वाट पाहत होता. त्याची प्रतीक्षा फळाला आली. अनुने निळ्या रंगाच्या साडीत त्याला दर्शन दिलं. विक्रम आनंदाने तिच्याकडे जाऊ लागला. तोच मध्येच वैशांक समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, हाय अनु, या साडीत तू खूपच सुंदर दिसतेस. अनुने एका क्षणासाठी वैशांककडे पाहिलं आणि शांतपणे तिथून निघून गेली. वैशांक म्हणाला, अनु, मी तुझ्याशीच बोलतोय. असं म्हणत त्याने अनुचा हात पकडला. विक्रम जो की अंधारात उभा होता, अनुसमोर कोण आहे हे त्याला दिसलं नाही म्हणून तो पटकन पुढे सरसावला. अनु म्हणाली, माझा हात सोडा सर. नाही सोडणार. आज मला माझं उत्तर हवं आहे. माझ्यात काय कमी आहे? कालच मी तुला सांगितलं की तुला राणीप्रमाणे ठेवीन, तरीसुद्धा तू मला उत्तर का देत नाहीस? वैशांक बेचैनपणे म्हणत होता. तेव्हाच तिथं निशा येऊन म्हणाली, तुला का उत्तर देईल ती वैशांक? तिनं तर आधीच कोणावर तरी डोळे टाकले आहेत, एका श्रीमंत माणसावर. ती त्याच्या प्रेमात वेडी झाली आहे म्हणून त्याच्या भोवती फिरत राहते. वैशांकने विचारलं, काय बोलत आहेस निशा? निशा म्हणाली, मी खरं सांगत आहे वैशांक. हिचा आधीपासूनच विक्रमवर डोळा होता, कारण हे कॉलेज त्याचंच आहे आणि आपल्यात विक्रमच सर्वात श्रीमंत आहे, म्हणून जर ही त्याच्याशी लग्न करेल तर हिचं आयुष्य बनून जाईल. अशा लोकांची अशीच सवय असते. आणि मग अनुच्या दिशेने पाहून म्हणाली, अनु, तू खूप चालाक आहेस. अनु रडत म्हणाली, मॅडम नीट बोला. जर तुम्ही काहीही बोलाल तर मीही गप्प बसणार नाही. निशा म्हणाली, काय करशील? मी जे बोलते ते खरंच आहे. तुझ्यासारख्या चालाक मुलींना मी चांगलंच ओळखते.
वैशांक अजूनही अनुचा हात पकडून होता. निशाच्या बोलण्याने विक्रम आणि श्रेया एकत्र तिथे आले आणि श्रेयाने निशाच्या गालावर एक जोरात थापड मारली. विक्रमने झटक्याने वैशांकचा हात अनुच्या हातातून सोडवला आणि म्हणाला, ती तुझ्याशी बोलत नाही आहे तर तुला समजत नाही का? प्रत्येक वेळी बोल बोल म्हणून धमकावतोस आणि आता तिचा हात पकडायला आलास. इतकी हिंमत कशी झाली तुझी? असं म्हणून विक्रमने वैशांकच्या तोंडावर एक मुक्का मारला. भांडण पाहून वैशांक आणि विक्रमचे मित्र सगळे तिथे जमा झाले. जय धावत आला आणि रागाने म्हणाला, काय झालं विक्रम? विक्रम म्हणाला, ही त्याच्याशी बोलत नव्हती तरी हा तिचा हात पकडायला गेला. जयलाही राग आला. त्याने वैशांकची कॉलर पकडली आणि म्हणाला, जगायचं नाहीये का तुला? वैशांक धमकीच्या सुरात म्हणाला, मी त्या मुलीशी बोलतोय, यात तुझं काही घेणं देणं नाही. चुपचाप निघ इथून, नाहीतर तुला चांगलं सरळ करीन. तू काय सरळ करणार मला? असं म्हणून वैशांकची गँग आणि विक्रमची गँग भांडायला तयार झाली होती. तेवढ्यात लेक्चरर त्यांच्या भांडणाचं गोंधळ ऐकून तिथे आले आणि दोन्ही गटांना समजावत म्हणाले, फंक्शनच्या वेळी हा काय प्रकार चाललाय? असं म्हणून त्यांनी त्यांना तिथून हाकलून दिलं. सगळे मुलं तिथून निघून गेल्यावर श्रेया निशाला रागाने म्हणाली, तुला काय त्रास आहे? ती आमच्याशी बोलते तर तुला काय प्रॉब्लेम आहे? पुढच्या वेळी तुझ्या तोंडून असे घाणेरडे शब्द बाहेर पडले तर मी तुझी जीभ कापून टाकेन. या कॉलेजमध्ये राहायचं नाहीये का तुला? श्रेयाच्या धमकीमुळे निशा थोडी घाबरली, कारण तिला माहीत होतं की श्रेया कॉलेजच्या प्रिन्सिपलची मुलगी आहे आणि ती हवं तर काहीही करू शकते. निशा गपचूप तिथून निघाली, पण जाता जाता तिने मागे वळून अनुच्या दिशेने एक क्रूर स्माईल दिली. हे पाहून अनुच्या मनात विचार आला, माणसं इतकी राक्षसीही होऊ शकतात का? श्रेया अनुला म्हणाली, ओय तू काय आहेस? कोणी काहीही बोललं की गप्प बसणं हेच तुझं काम आहे का? निदान पलटून त्यांना कडक चेतावणी तरी देऊ शकतेस. विक्रम म्हणाला, ती त्यांचा सामना कसा करणार श्रेया? त्यांच्या बोलण्यावर अनु मात्र शांत राहिली आणि म्हणाली, श्रेया माझं इथे राहायचं मन नाही, मला घरी जायचं आहे. प्लीज तू मला घरी सोडशील का? अनुच्या शब्दावर श्रेयाने विक्रमकडे पाहिलं. विक्रम म्हणाला, श्रेया, जय, तुम्ही लोक फंक्शनचा आनंद घ्या, मी हिला घरी जाऊन सोडतो. अनु म्हणाली, मी श्रेयाला सांगितलं होतं, तुम्हाला नाही सर. विक्रम म्हणाला, आता मी तुला कुठं विकायला नेणार नाही, काही होणार नाही, चल तुम्ही सगळे जा. असं म्हणून त्याने अनुचा हात धरला. विक्रम जयला म्हणाला, विकशील याची भीती नाही आहे माझ्या बहिणीला, पण तू तिला काही करशील याची भीती आहे. विक्रम हसून म्हणाला, हो बघ, बिचारी मला पाहताच अर्धी थरथरत आहे. जर हात लावला तर पूर्णच मरेल तुझी बहीण. जा पळ. असं म्हणून तो अनुला घेऊन निघून गेला. दोघं गाडीत बसले. अनु शांतपणे बसली होती, पण विक्रमने गाडी तिच्या घराकडे न वळवता दुसऱ्या दिशेला वळवली. हे पाहून अनुने घाबरून विचारलं, सर तुम्ही मला कुठे घेऊन जात आहात? विक्रम म्हणाला, तुला घेऊन तुझ्याशी लग्न करीन आणि तुझ्यासोबत सुहागरात साजरी करीन. हे ऐकून अनु तोंड उघडून त्याच्याकडे बघत राहिली. अनुने रडगाणं सुरू केलं, मी तुमच्यासोबत कुठेही जाणार नाही, प्लीज मला इथेच उतरवा, मला माझ्या घरी जायचंय.
विक्रम म्हणाला, ओय, जर तोंड उघडलंस तर सरळ तुला किस करीन सांगतोय मी. शांतपणे बसून जिथं नेतोय तिथं यायचं आहे. नकार दिलास तर या कारमध्ये सगळं होऊन जाईल. उगाच मला चिडवू नकोस. शांतपणे बसशील की करू किस? हे ऐकून अनुने आपल्या तोंडावर हात ठेवला आणि नाहीमध्ये मान हलवून शांतपणे बसली. तुला अशा कडक टोनमध्ये बोललो तरच समजतं, व्यवस्थित बोललो तर ऐकत नाहीस, असा विचार करत विक्रम काही न बोलता निवांत गाडी चालवत होता. थोड्याच वेळात त्याने शहरापासून थोडं दूर असलेल्या एका रेस्टॉरंटसमोर कार थांबवली. ते रेस्टॉरंट खुल्या जागेत होतं. आत खोल्या नव्हत्या. चहूबाजूंनी फक्त निसर्ग होता. रेस्टॉरंटभोवती सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची झाडे होती. विक्रम अनुला आत घेऊन गेला आणि तिला एका टेबलावर बसवलं. रात्रीच्या अंधारात ती जागा खूप सुंदर भासत होती. चोहीकडे प्रकाश होता, गार वारा सुटला होता आणि त्यांच्या टेबलाला खास करून फुलं आणि फुगे लावून सजवण्यात आलं होतं. अनुला लगेच कळलं की हे सगळं विक्रमनं आधीच प्लॅन करून ठेवलं आहे. रेस्टॉरंटमध्ये एकही ग्राहक नव्हता. विक्रम तिच्यासमोर बसून म्हणाला, अनु, आज तू खूप सुंदर दिसत आहेस. अनुने त्याच्या बोलण्यावर काहीच प्रतिसाद दिला नाही आणि शांतपणे डोके खाली घालून बसली. विक्रम म्हणाला, काय काही बोलणार नाहीस? मला आयुष्यभर कसं सहन करशील? तुम्हाला मला सहन करण्याची काय गरज आहे? तुला सगळं कळतं तरीही अनभिज्ञ असल्यासारखं का वागतेस? मला राग येतोय. त्याच्या बोलण्याने अनुचा चेहरा पुन्हा उतरला. हे काय आहे? काही सांगितलं की रडायलाच सुरुवात करतेस. एवढं बोलून तो थोडा वेळ शांत राहिला. काही वेळाने विक्रम उठून दुसरीकडे गेला आणि एक केक घेऊन आला. तेव्हा तिने पाहिलं की केकवर हॅपी बर्थडे अनु लिहिलं आहे. हे पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला कसं कळलं? अनुने विचारलं. समजलं कसंबसं. वाढदिवशी रडायचं नसतं, आधी केक काप, असं म्हणून त्याने चाकू तिच्या हातात दिला. पहिल्यांदाच कोणी तिचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करत होतं. घरात असती तर ती मंदिरात गेली असती. रत्नाला अशा गोष्टी आवडत नसत म्हणून ती गप्प बसायची. पण वैष्णवीचा वाढदिवस मात्र खूप धूमधडाक्यात साजरा व्हायचा. अनु नेहमी शांतपणे पाहत राहायची. माझ्यासाठी असं का नाही करत हा प्रश्न तिने कधीच विचारला नाही. पहिल्यांदाच विक्रम तिचा वाढदिवस साजरा करत होता. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. खरं तर आज तिचा वाढदिवस आहे हे देखील ती विसरली होती. ओय, किती वेळ असं पाहशील, केक काप लवकर, विक्रम म्हणाला. अनुने केक कापल्यानंतर विक्रमने तिला केक चारून दिला. मग अनुनेही एक तुकडा कापून विक्रमला चारू चारून दिलं आणि thank you sir म्हणाली. Happy birthday Anu. आतापासून तुझा प्रत्येक वाढदिवस मी तुझ्यासोबत साजरा करेन, तो आनंदाने म्हणाला. अनु खुर्चीवर बसली होती. विक्रम उठून तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि खिशातून एक अंगठीचा बॉक्स काढून तिच्यासमोर ठेवलं. हे पाहून अनु त्याच्याकडे बघू लागली. काय झालं? विक्रम म्हणाला.
मला अशी गिफ्ट नकोय सर. अनुने संकोचून उत्तर दिलं. जर तू नकार दिलास तरी मी ऐकणार नाही. याला आपली एंगेजमेंट समज. असं म्हणून त्याने अनुचा हात पकडला. तोवर अनुचं शरीर थरथरू लागलं होतं. विक्रमच्या बोलण्याने तिच्या डोळ्यासमोर सगळं फिरू लागलं आणि शरीरात एक विचित्रपणा जाणवू लागला. अशक्तपणामुळे विक्रमचे शब्द तिला हळूहळू अस्पष्ट ऐकू येत होते. ओय, ऐकत आहेस ना? विक्रम म्हणाला. हो सर. अनुने हळूच उत्तर दिलं. हे घे, याला आपली एंगेजमेंट समज. मला तुला हे कधीपासून सांगायचं होतं, आज संधी मिळाली. I love you Anu. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्यासाठी मी वेडा झालोय. ज्या दिवशी तुला पाहिलं त्या दिवसापासून माझ्या मनात तुझ्यासाठी भावना जागृत झाल्या. पण मला माहीत आहे, अचानक सांगितलं तर तू घाबरशील, कदाचित नकार देशील. पण तुला फक्त माझ्याशीच लग्न करावं लागेल. मी तुला दुसरी कोणतीही संधी देणार नाही. तुझ्याकडे माझ्याशी लग्न करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. म्हणून माझ्या प्रेमासाठी हो म्हण. विक्रम मनापासून म्हणाला आणि तिचा हात पकडून त्यावर चुंबन घेतलं. त्या क्षणी अनुचे डोळे बंद झाले आणि ती खुर्चीवरून खाली कोसळली. अनु, काय झालं? विक्रम तिच्याजवळ आला. तिला उचललं आणि गाल थोपटू लागला. तोवर ती बेशुद्ध झाली होती. त्याने वेळ न दवडता तिला उचलून गाडीत बसवलं. सीट बेल्ट लावला आणि सरळ जवळच्या हॉस्पिटलला घेऊन गेला. गाडी चालवताना तो घाबरून तिच्या गालावरून हात फिरवत म्हणत होता, अनु उठ, तुला काय झालंय? त्याला खूप टेन्शन आलं होतं. पण अनु अजूनही शुद्धीवर आली नव्हती. हॉस्पिटलला पोहोचताच त्याने तिला उचलून आत नेलं आणि ॲडमिट केलं. डॉक्टरांनी विचारलं, काय झालंय? विक्रम घाबरून म्हणाला, अगोदर पूर्णपणे सामान्य होती, अचानक बेशुद्ध होऊन कोसळली. ठीक आहे, तुम्ही दहा मिनिटं बाहेर थांबा, मी पेशंटला चेक करतो. असं म्हणत डॉक्टर आत गेले. डॉक्टरांनी अनुची तपासणी केली. तिची नाडी चेक केली. त्यांना काही शंका आल्यामुळे काही टेस्ट केल्या. अर्ध्या तासानंतर विक्रमला कॅबिनमध्ये बोलावण्यात आलं. विक्रम तणावाने डॉक्टरांकडे गेला आणि विचारलं, ती ठीक आहे का? तिला काय झालंय? डॉक्टरांनी विचारलं, ती तुमची पत्नी आहे का? विक्रम गोंधळून म्हणाला, नाही सर. ओ, ती तर सध्या प्रेग्नेंट आहे मिस्टर. डॉक्टर म्हणाले. जे त्याने ऐकलं थोडा वेळ त्याला समजलंच नाही. त्याचं डोकं सुन्न झालं. एका क्षणासाठी त्याला चक्कर आल्यासारखीच वाटली. त्याने विचारलं, तुम्ही हे काय बोलत आहात डॉक्टर? तिचं तर अजून लग्नही झालेलं नाही. डॉक्टर शांतपणे म्हणाले, लग्नानंतरच प्रेग्नेंट व्हावं असा काही नियम नाही मिस्टर. आजकाल हे खूपच कॉमन झालंय. रोज असे कितीतरी केस येतात. काळजी करू नका, थोड्या वेळात तिला शुद्ध येईल. तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता. पण विक्रमचं डोकं अजिबात काम करत नव्हतं. अनु प्रेग्नेंट आहे आणि तेही माझ्यामुळे? हे सगळं कसं घडलं? त्याच्या मनात हजारो प्रश्न घुमू लागले. काय अनुचं दुसऱ्या कोणासोबत नातं आहे का? हा विचार करताच त्याचं हृदय तुटून गेलं. त्याने डोळे घट्ट मिटले आणि उघडले.
हे काय झालं? तू खरंच माझ्यापासून दूर का राहतेस? खरंच तुझ्या आयुष्यात माझ्याशिवाय कोणी आहे का? हा विचार करत तो अणूच्या खोलीत गेला. अणू हळूहळू शुद्धीवर येत होती. आजूबाजूला पाहत ती उठून बसण्याचा प्रयत्न करू लागली. नर्स म्हणाली, सर, तुम्ही थोडा वेळ बाहेर जाऊ शकता का? पेशंटला इंजेक्शन द्यायचं आहे. विक्रम बाहेर गेला. अनुने नर्सला विचारलं, मला काय झालं आहे? नर्स हसून म्हणाली, तुम्ही प्रेग्नंट आहात. हे ऐकताच अनुच्या पायाखालची जमीन सरकली. मी प्रेग्नंट? तिने अविश्वासाने विचारलं. नर्सने रिपोर्ट दाखवत सांगितलं, हो, ही तुमची प्रेग्नन्सी रिपोर्ट आहे. रिपोर्टमध्ये प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह पाहताच अनुच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने तोंडावर हात ठेवला आणि रडू लागली. तिला ओरडून रडायची इच्छा होत होती, पण तसं करू शकत नव्हती. विक्रम सर, हे बाळ तुमचंच आहे, आपलं बाळ. तुमच्या प्रेमापासून मी नेहमी स्वतःला दूर ठेवलं, पण आज तेच प्रेम माझ्याकडे आपल्या बाळाच्या रूपात परत आलंय. मी तुमच्या प्रेमाला कधीच पूर्णपणे अनुभवू शकले नाही आणि आता मी तुमच्याच बाळाची आई होणार आहे. का सर, का आलात तुम्ही माझ्या आयुष्यात? मी कधीच कुणाच्या प्रेमाची किंवा आधाराची अपेक्षा केली नव्हती, पण तुम्हाला पाहिल्यावर मी माझ्या मनाला थांबवू शकले नाही. तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय मला राहवलं नाही, पण मी कधी व्यक्त केलं नाही. जर मी माझ्या मनातली गोष्ट सांगितली असती तर तुम्ही कधीच मागे हटला नसता. हेच कारण होतं की मी तुमच्यापासून दूर राहिले. पण आता आपल्यामध्ये हे सगळं कसं झालं? तुम्हाला न सांगता कसं घडलं? जर तुम्हाला कळलं असतं तर कदाचित आज मी या अवस्थेत नसते. ती पुढे म्हणाली, पण मी तुमच्या प्रेमाच्या लायक नाही आहे, म्हणून मी कधीही उघड सांगितलं नाही आणि मला माहीत नव्हतं की तुम्ही माझ्यावर प्रेम करता. आता मी तुम्हाला हे सांगू शकत नाही आणि मला या बाळाला गमवायचंही नाही. मी या सत्याचा सामना कसा करू? अनु आपल्या पोटावर हात ठेवून फुटफुटून रडायला लागली. आता मी तुझ्या बाबांना कसं सांगू की हे बाळ त्यांचंच आहे? कुणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. माझ्याकडे या सत्याला सिद्ध करण्यासाठी कोणताही पुरावा नाही. पण बाळा, आता तू माझ्यासोबत आहेस, माझ्या पोटात आहेस. आता मला या दुनियाशी लढावंच लागेल, फक्त तुझ्यासाठी. अनु रडत म्हणाली, का बाळा, का तू माझ्या आयुष्यात आलास? तू मला इतकं कमजोर का बनवलं? नर्सने अणूला इंजेक्शन दिलं आणि निघून गेली. इकडे विक्रमला समजत नव्हतं काय करावं. त्याला अनुकडे जाण्याची हिंमत नव्हती. काही वेळ थांबून त्याने हळूहळू खोलीचा दरवाजा उघडला आणि आत गेला. तो अणूला बघण्यासाठी बेचैन झाला होता, पण पाय थरथरत होते. दरवाजा उघडल्याचा आवाज ऐकून अनुने त्या दिशेला बघितलं. विक्रम भावशून्य नजरेने अनुकडे बघत होता. अनुने आपले अश्रू पुसले आणि पलंगावरून उठली. तेव्हा नर्स आत आली आणि म्हणाली, सर, ही औषधं घ्या. आता तुम्ही जाऊ शकता. विक्रमने प्रिस्क्रिप्शन घेतलं, एकदा अनुकडे बघितलं आणि बाहेर गेला. अनुने त्याची नजर समजली आणि त्याच्यामागे बाहेर आली. विक्रम थेट कारकडे गेला. ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि अनुची वाट पाहू लागला.
अनु घाबरत घाबरत विक्रमच्या बाजूच्या सीटवर बसली. ती बसताच विक्रमने रागाने कार स्टार्ट केली आणि वेगाने तिथून निघाला. अनुला माहीत नव्हतं कुठे नेणार आहे. ती हात मुरडत डोकं खाली करून बसली होती. वेगाने गाडी चालवत विक्रम एका सुनसान जागी थांबला. त्याच्या वागण्यावरूनच समजत होतं की त्याला किती राग आला आहे. डोळे लाल झाले होते. त्याने जोरात दरवाजा उघडला आणि अनुच्या जवळ येऊन तिला बाहेर खेचलं. हे काय आहे? विक्रमने अनुच्या पोटावर हात ठेवून रागाने विचारलं. अनु रडत होती. विक्रम म्हणाला, मी तुला काही विचारतोय, रडून उत्तर नाही मिळणार. सांग, हे काय आहे? तो जोर देत विचारत होता. सगळ्या गोष्टीत गप्प राहून कसं चालणार? या प्रेग्नन्सीसाठी जबाबदार कोण आहे? विक्रमने अनुचे गाल धरले. अनुने डोळे घट्ट मिटले. तुम्हीच आहात विक्रम सर, पण मी तुम्हाला सांगू शकत नाही, ती मनातच म्हणाली. सांग, तो कोण आहे? आधीपासून तुझं कोणाशी संबंध आहे का? मग मला का नाही सांगितलं? आधी माहीत असतं तर मी तुझ्या मागेच लागलो नसतो. अनु म्हणाली, का मी तुम्हाला सांगितलं होतं का माझे मागे लागा? आता तुम्ही अशा गोष्टी का करत आहात? काय मी तुम्हाला सांगितलं होतं माझ्यावर प्रेम करायला? विक्रमने तिचे गाल सोडले, केस घट्ट धरले आणि म्हणाला, काय म्हणायचंय तुला? मी तुझ्या सांगण्यावरून तुझ्यावर प्रेम करणार का? प्रेम मनापासून होतं. माझं प्रेम तुला पहिल्यांदाच पाहिल्यापासून सुरू झालं. पण तू मला असा धोका देशील असा मी मनातही विचार केला नव्हता. विक्रमने तिचे केस पकडून विचारलं, सांग, तो कोण आहे? अनु काहीच बोलली नाही. विक्रमने तिचे केस पकडल्याने तिला वेदना होत होती, तरीसुद्धा तिने तोंड उघडलं नाही. मी इतका विचारतोय तरी तू सांगत नाही आहेस. कोण आहे तो? माझ्या संयमाची परीक्षा का घेत आहेस? कोणासोबत राहून ही प्रेग्नन्सी झाली आहे? सांग. विक्रमने तिच्या गालावर जोरदार थापड मारली. त्या थापडमुळे अनु खाली कोसळली. कारला पकडून उभी राहिली आणि पोटावर हात ठेवला. विक्रम रागाने अनुकडे बघत होता. अनुचे पोटावर हात ठेवणे त्याला अजिबात आवडले नाही. अनु विक्रमला सत्य सांगेल की नाही जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.